MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
आपल्या बरोबर हवेली तालुक्यातले कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. काय सांगाल, आबांचा विजय झालेला आहे.
आज आबांचा विजय अतिशय मनाला चांगल्या पद्धतीने आनंद झालेला आहे आणि खूप असा या परिसरामध्ये आबांच्या हातातून खूप कामे घडणार आहेत आणि आमच्या वाघोलीचा मुख्यतः विकास होणार आहे. शिरूर तालुक्याचा आमदाराने काही कामं केलेली नाही, त्याचाच आज जनतेने विजय आमच्या आबाला हातात दिलेला आहे.
शिरूर शहराचा एक हाती किल्ला लढवलेले केतन जाधव आपल्या बरोबर आहेत. काय सांगाल, शिरूर शहरामध्ये आपण रात्रीचा दिवस करून माऊली आबा कटके यांच्या मतांमध्ये मोठी आघाडी घेण्यासाठी हातभार लावलेला आहे.
एक हाती केतन जाधव नाही लढवला. शिरूरचे जे नागरिक आहेत, मतदार आहेत आणि जे काही आबांचे मित्र परिवार आहे, त्या सर्वांनी मिळून हे यश, मोठे यश शिरूर शहरातून आबांना दिलेलं आहे आणि नक्कीच आबा त्याची जाण ठेवतील आणि शिरूर शहराच्या तालुक्याच्या विकासामध्ये एक प्र- प्र- प्रयत्नशील राहतील.
अशा रीतीने थोड्याच वेळात माऊली आबा कटके यांचं रांजणगावच्या औद्योगिक वकार महामंडळाच्या गोदामाच्या मतमोजणीच्या ठिकाणी आगमन होणार आहे आणि विजय मिरवणूक.